दादा पाटील महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक सामन्यापासून उपस्थित आमचे मित्र पाळखे साहेब व्यासपीठावर उप उपस्थित ज्यांनी आताच तुमचं सगळ्यांचं खूप पोलिसी भाषेमध्ये मनोरंजन केलं असेल निंबाळकर ज्यांनी आपल्या आहे ते गाव जंजिरे आमचे मित्र सुभाष तनपुरे साहेब बाळासाहेब साळुंकर साहेब इतर सर्व सन्मान्य सदस्य आमचे गुरु वांगडे सर या ठिकाणी जमलेले सर्व व्यासपीठ सर्व सदस्य या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी कॅडेट्स आणि बंधू भगिनी बऱ्याच दिवसांनी मी या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयामध्ये आलेलो आहे आणि जसं जंजीरे बोलले किंवा इतर सगळ्यात बोलले अत्यंत अमूळावर बदल झालेला या ठिकाणी दिसून येतो आहे आणि मला असं वाटतं की कुठेतरी आपण शहरातल्या कॉलेजमध्ये आलो आहे अशा प्रकारचा बदल या ठिकाणी झालेला दिसतोय तुमच्याकडं फायरिंग आहे हे ॲम्पी थिएटर केलेलं आहे परत पलीकडे आणखी बऱ्याच वास्तू तयार होत आहेत आणि एन सी सीच्या मी विभागाला त्या ठिकाणी भेट दिली आणि मी तर म्हणजे महाराष्ट्रात महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं एन सी सी युनिट आपल्या ठिकाणी असं मला आणि या भागात आल्यावर ते आपण आपल्या भागात आलेलो आपल्या लोकांशी आपण संवाद साधू शकतो मला वाटतं ह्याच्यापेक्षा कुठलीही गोष्ट या ठिकाणी मोठी नाही माझं कोलधरण गाव आहे या ठिकाणी थोडंसं सांगणं यासाठी गरजेचं आहे की ह्याच्यातून आपल्याला देखील काही त्यातल्या गोष्टी मिळू शकतात गाव गावे माझा जन्म दौंडला झाला पण कुलधरणला आमच्या आईवडील एकदम सामान्य शेतकरी कुटुंबामधून आलेलं आहे एकोणीसशे पंच्याहत्तरला माझ्या आईवडांनी ठरवलं की मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे वडील तसे बऱ्यापैकी आई सातवी शिकलेली होती माझे परंतु दोघांची फुलकाट होते की मुलगा आपले शिकले पाहिजे म्हणजे मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझ्या आईवडिलांना मी धन्यवाद दिले पाहिजे की ज्यांनी आम्हाला या शहरामध्ये कारण हे तालुका आपलेच होतं आम्ही पहिले म्हणून आलो होतो त्यावेळी त्यावेळेला आम्ही पाच जण होतो सगळे आई वडील घेऊन आले होते आणि माझ्या आईने जी सातवी शिकलेली तिने आम्हाला घडवलेले आहे त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवलं की आपले आई वडील आपले पहिले पालक आहेत ते आपले पहिले गुरु आहेत आणि ते जे आपल्यासाठी करतात ते जगातली कुठली व्यक्ती करू शकत नाही त्यामुळे माझा पहिला ज्याला पण होतो मानसन्मान आपल्या आई वडिलांना दिला पाहिजे मोठ्या मोठ्या पदावर जातो आपण काय करतो आपला भूतकाळ विसरत जातो आणि मी किती मोठा आहे आणि मी कसा चांगला आहे हे दाखवण्याच आपल्या बऱ्याच आपल्याला मोठे केलेले ज्यांनी आपल्याला पुढे आणले मला वाटतं त्यांना आपल्याला या ठिकाणी विसरत येणार नाही त्यामुळं मी काय तुम्हाला या ठिकाणी उपदेश करायसाठी वेळेला आलेलो नाही परंतु ज्या बेसिक गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहिल्या पाहिजे आपल्या जिल्हा शाळा होती त्या ठिकाणी मी पहिली ते चौथी आहे पाचवी ते दहावी आपलं महात्मा गांधी जे कॉलेज स्कूल होतं शाळा होते त्या ठिकाणी शिकलेलं आहे आपल्या कॉलेज ऑफ मी केलेली आहे इनफॅक्ट मला डॉक्टर व्हायचं होतं एमबीबीएस डॉक्टर व्हायचं होतं परंतु मला एक मार्केट नंबर दिला त्यावेळी मात्र एमबीबीएस व्हायचं पण त्यावेळी प्रायव्हेट होते किंवा डोनेशन होते परंतु डोनेशन देण्याची ऐकत पण नव्हते आणि इच्छा पण नव्हती मग मी व्हेटनरीला त्या ठिकाणी प्रवेश घेतला त्यावेळी आपल्याला सुधारक सुप्रकर म्हणजे थोडवेळ म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने या कर्जत तालुक्याचा जो स्पर्धा परीक्षेमधला जो सुरुवात आहे त्या व्यक्तीने करून दिलेली आहे मग त्यांना मी विचारलं काय करतो म्हणून ते भेटूनला जा पशुवैद्यकीयामध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतला त्या ठिकाणी मी साडेचार वर्ष मी त्या ठिकाणी अभ्यासक्रम पूर्ण केला मग ते करत असतात कुठंतरी आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये उतरला पाहिजे स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला सोपे कारण काय की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये काही गुण असतात मला वाटतं ते गुण आपल्या सगळ्यांमध्ये आहे ते महत्वाचे गुण असे आहेत की आपल्याला तर खूप चिकाटी आहे खूप संघर्षमय वातावरण आहे आणि अपयशाची खचून जाण्याची वृत्ती हे ती तीन चार गुण आहेत ते प्रत्येकामध्ये भरलेले आहेत आणि ते गुण माझ्यामध्ये देखील होते त्यामुळे मी असं ठरवलं की बारावीला नंबर नाही लागला डॉक्टर नाही झालो तर ठीक आहे माणसाचं नाही तर डॉक्टर हो अशा प्रकारची भूमिका मी त्यावेळी ठेवली होती आणि मुळात यांचा उल्लेख करतो सो प्राचीन साहेबांचं त्यांनी व्हेटनरीमध्ये मी का आलो होतं त्याचं देखील त्यांनी बरंच वर्णन त्या ठिकाणी केलं तर व्हेटनरी डॉक्टरांना ना जनावरांची फार सायकोलॉजी समजून घ्यावं लागते जनावर एक तर बोलता येत नाही त्यांना त्यांना उपचार करता देखील त्याला सांगतात त्याला काय आजार झालाय त्यामुळे तो आजार समजून त्याचा उपचार करणं ही फार अवघड गोष्ट आहे त्यामुळे मी व्हेटनरी डॉक्टर असून जवळ पोलीस खात्यात आलो त्यामुळे माणसाची सायकोल समजायला काहीच वेळ लागला नाही कारण काय की जो जनावरांची सायकोडी समजतो तो माणसाचा सायकोडी फार इजिली समजतो त्यामुळे मी पोलीस खात्यात आल्यावरती माणसामध्ये जे जनावर आहेत त्यांच्यावर पहिले उपचार मी केलेला आहे कारण जे काय गुन्हे होतात जे काही गोष्टी घडतात जेव्हा माणसातला पशु जागा होतो त्याच्यावर गुन्हे होतात त्यामुळे त्याच्यावर उपचार करणं हे जास्त गरजेचं आहे त्यामुळं निश्चितच त्याचा देखील मला या ठिकाणी फायदा झाला ते एज्युकेशन घेत असताना मग मी स्पर्धा परीक्षा देत असताना मग पी एस एलच्या परीक्षा असतील एस डी एच्या परीक्षा देत असतील त्या परीक्षा त्या ठिकाणी देत राहिलो आणि या परीक्षा देत असताना मी एक पाहिलं की या ठिकाणी बरेच विद्यार्थी असतात जे खूप प्रयत्न करतात कुणाला यश येतं कोणाला अपयश येतं बरेच विद्यार्थी मग सोडून देतात मग ते तिथं तुमच्या एफर्टची कसोटी लागते तिथं तुम्हाला तुम्ही जी किती कष्ट करू शकता किती अपयश पोचू शकता त्याची त्या ठिकाणी कसोटी लागते मी तीनदा पी एस आयची परीक्षा पास झालो होतो नंतर मी एस टी आय झालो होतो मी व्हेटनरीचं डॉक्टर पण झालो होतो त्या दरम्यान परंतु ज्यावेळी मी ग्रॅज्युएट झालो आणि ज्यावेळी मला खरी एम पी एस सीमध्ये मी लायबल झालो म्हणजे मी जे निकष पात्र होतो त्यावेळी मी परीक्षेला बसलो आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या पहिल्या ज्यावेळी तीनदा पी एस आय झाल्यास झालो होतो पहिल्या चार टप्पर मी फेल झालो दॅट वॉज सच ए शॉक की जो माणसाचा पूर्ण सगळा अभ्यास तयार आहे पण तो, तो पहिल्याच परीक्षेला फेल झालेला आहे आणि माझे सगळे मित्र बॅचमेट सगळे सिलेक्ट झाले कोणी डेप्युटी कलेक्टर होतोय कुणी एस टी एस टी ओ झाला आहे सगळे आमचे बॅचमेट सिलेक्ट झाले आणि त्यावेळेला तर मी काहीच नव्हतो मग त्यावेळेचा जे काही पिरियड होता खूप फ्रस्ट्रेशनचा डिप्रेशनचा पिरियड होता मला मी महिनाभर मी तर डिस्ट्रिक्ट ऑफ डिप्रेशन परंतु नंतर मी ठरवलं नाही आपल्याला ह्यातनं हे मी का सांगतोय आपल्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थी ह्या स्टेजमधनं जातात तुम्हाला इच्छित असते ती मिळत नाही तुम्हाला डिप्रेशन येऊ शकतं तुम्हाला काय करायचं कळत नाही मग तुम्ही बऱ्याच इतर गोष्टीच्या आहारी जाता ज्या आपल्याला करायचे नाही मग त्यानंतर मी एक महिन्यानंतर मी विचार केला की नाही आपल्याला हे जर आपलं ब्रेड अँड बटर असेल तर आपल्याला मेहनत केली पाहिजे मग एक महिन्यानंतर मी परत अभ्यास सुरू केला कॉन्स्टंटली अभ्यास केला मी माझा मोठेपणासाठी सांगत नाहीये की हे सांगतोय की आपल्याला देखील या मार्गातून जावं लागेल आपल्याला देखील आपण ग्रॅज्युएट आहात पोस्ट ग्रॅज्युएट आहात आपल्याला देखील अशा प्रकारचे सिच्युएशन येऊ शकणार आहे त्याच्यानंतर मी कंटिन्युअसली नऊ दहा महिने अभ्यास केला परत पुढची एम पी सी आली परत प्रिलीमचा पेपर आवड गेला मी म्हटलं बहुतेक आपली नशिबात काही स्पर्धा परीक्षे काही दिसत नाही म्हटलं परंतु मी अभ्यास चांगला केला होता मग प्रिलियमचा रिझल्ट लागला पाहिला तुम्ही म्हटलं आपण आहे स्पर्धेत आहे कुठेतरी पण पण माझा अभ्यास खूप चांगला झाला होता त्याच्यानंतर मी लेखी परीक्षा दिली ले। इंटरव्ह्यू दिला इंटरव्ह्यू पण अवघड गेला म्हटलं आता बहुतेक जरा आपलं काहीतरी गणित चुकलेली दिसते परंतु एफर्ट्स एवढे घेतले होते ओव्हरऑल रँकिंग एवढं चाललं होतं की त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामध्ये डीवायस मध्ये तिसऱ्या रँकेने पास झाला आणि एकदा डीवायस पी झाल्यावरती मग परत काय मागं म्हणून बघायची मला गरज पडली नाही सांगण्याचा उद्देश असा या ठिकाणी की आपल्याला ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता खूप संघर्ष तयारी ठेवली पाहिजे अपयश पचवण्याची तयारी ठेवली पाहिजे कारण हे जर तुम्ही नाही करू शकणार आता तात्या असतील किंवा बरेच लोक आता पॉलिटिक्समध्ये पण असतील त्यांना माहिती आहे अपयश कधी करू शकतं आपल्याला आपल्याला कधी फेल होऊ शकते परंतु तिथं तुमची टेस्ट लागणार कशात तुम्ही किती पेशंटली हँडल करता तुमच्यात किती संयम आहे तुमच्यात किती चिकाटी आहे आणि तुमच्यामध्ये अपयश मात्रची वृत्ती किती चांगली आहे ह्या गोष्टी आपल्याला डिटर्मिन करणार की तुम्ही लाईफमध्ये किती पुढं जाणार मला तर ह्या तीन चार गोष्टी जर आपण या ठिकाणी करू शकलो तर निश्चितच आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आताच जंजिरे बोलले की इंडस्ट्रीबद्दल यातमधले त्यांनी खूप चांगलं त्यांनी युनिट या ठिकाणी केलेलं आहे या ठिकाणी मी या ठिकाणी आले स्पर्धा परीक्षा हे तर एक मोठं साधन आहे कारण ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांना पाहतो आपण म्हणजे मला आठवतंय जेव्हा मी माझे बंधू स्पर्धा परीक्षेमध्ये होते तेव्हा ऍग्रीपॉस नावाच रिलेटेड जे विद्यार्थी होते ऐंशी नव्वद टक्के एस सी मध्ये असायचे कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा पूर्ण त्यांनी ताबा घेतलेला होता नंतर नंतर ते प्रमाण या ठिकाणी कमी होत गेलं परंतु तरी आजही वाटतं पन्नास टक्के तरी ऍग्रीपॉस आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे एवढं क्षेत्र आपण ग्रामीण विद्यार्थ्यांनी का घेतलेलं आहे कारण आपल्यामध्ये तीन चार गोष्टी आहेत म्हणून आपले आई वडील खूप प्रामाणिकपणे काम करतात शेतात काम करतात आणि आता भाग तो दुष्काळी स्मारक सगळ्यांना माहिती आहे आता जरा परिस्थिती बदललेली आहे परंतु आपल्या आईवडील आपले आपण एफर्ट्स घेतात जे मेहनत घेतात त्याला आपण कुठेतरी जस्टिस दिलं पाहिजे आणि मला या ठिकाणी हे सांगितलं की आपल्याकडे या भागामध्ये जे शिक्षण मिळते जे शिक्षकांमध्ये तन्मयता आहे जे त्यांच्यात एफर्ट्स घेण्याची वृत्ती आहे हे देखील कुठेतरी आपल्याला निश्चितच या ठिकाणी मिळू शकते तर आपण हे करत असताना व्यावसायिक प्रशिक्षण ज्याला म्हणतात जसं झंजेरे बोलले की शेवटी ठीक आहे स्पर्धा परीक्षा एक माध्यम पण स्पर्धा परीक्षा बाकी काय आता त्यांनी यायचा उल्लेख केला आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळीकडे याची गरज आहे आता आम्ही देखील पोलिसीमध्ये करतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये आलेले जे जे नवीन क्षेत्र आहे बऱ्याच वेळा मुलांना काय वाटतं की त्यांना फक्त माहिती आहे डॉक्टर आता पुढे माहिती कसं आहे डॉक्टर इंजिनियर वकील एवढं मास होतं नंतर आले स्पर्धा परीक्षा आता आले व्यावसायिक शिक्षण तुम्हाला भरपूर क्षेत्र आहेत भरपूर तुम्हाला क्षेत्र उपलब्ध आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला ठरवायचं तुम्हाला कशामध्ये जायचं आहे आणि हे करत असताना सगळ्या वक्तीने सांगितलं आपल्याला कुठेतरी स्वतःशी प्रामाणिक राहता पाहिजे आपल्याला जसं निंबाळकरणी आता त्यांच्या भाषणात बोललं त्यांनी आता ते रिटायर्ड त्यांनी कुठले व्यसन केलेलं नाही माझ्यावरती खूप मोठी गोष्ट आहे कारण ह्या गोष्टी आपल्याला ह्या काळामध्ये ह्या गोष्टींचं तुमच्याकडं हे असते कॉलेजच्या लाईफमध्ये ड्रग्जच्या बऱ्याच गोष्टी असतात नवनीन गोष्टी मिळतात हे सोशल मीडिया आहे मोबाईल हा मोबाईल आजकाल सगळ्यांचा सा, सगळ्या जवळची गोष्ट ही झालेली आहे ह्याच्यापेक्षा काही नाही जेवण चालत पण मोबाईल काढून घेऊ नका माझा अशी परिस्थिती आपली झालेली आहे मला मान्य आहे मोबाईल गरजेचा आहे परंतु त्याचा किती वापर करणार सोशल मीडिया मुलं आईवडिलांशी बोलत नाही आई वडील मुलांशी बोलत नाही आजकाल आपण मेसेज आपण किती आपल्या नातेवाईकांशी बोलतो वाढदिवस शुभेच्छा दिल्या त्याशी बोलणं आपल्या घरामध्ये मुलांचे आई किती संभाषण नाहीच आजकाल तर घरात चार लोक फ्लॅटमध्ये चारही चार रूम मध्ये मोबाईल सोपा मला वाटतं हे देखील आपल्याला खूप मोबाईल वापरतात वापरतात त्याच्यामधून फ्रॉड पण होतात सायबर क्राईम झालेला आहे कित्येक मुलं मुली त्या सायबर क्राईमच्या आहारे गेलेले आहेत फसलेले नागरिक फसलेले कित्येक ठिकाणी काय काय गोष्टी का होतात ज्याला मी सेक्स दर्शन म्हणतो निंबाळकर सांगतील त्या बाबतीमध्ये म्हणजे इतक्या वेगळ्या प्रकारचे गुन्हे या ठिकाणी होत आहेत तर आपल्याला सोशल मीडियाचा देखील वापर करा परंतु तो लिमिटेड केला पाहिजे आणि आपण सुसंवाद केला पाहिजे बऱ्याच वेळा आपल्या आपल्या आईवडिलांशी संवाद होत नाही आपल्या नातेकांशी होत नाही आपल्या शिक्षकांशी होत नाही आपल्या बॅचमेट्सशी होत नाही तर त्या ठिकाणी हे देखील आपल्याला पाहिलं पाहिजे की आपण ह्याच्यातनं बाहेर आलं पाहिजे दुसरं मत स्पोर्ट्स खेळलं पाहिजे तुम्ही मुलं आहेत यु टू तुम्ही स्पोर्ट्स करा सी करा ह्याच्यात भाग घेतलाच पाहिजे कारण काय त्याच्याशिवाय काही हे नाही तुम्हाला फिजिकल फिटनेस फार गरजेचं आहे जसं निंबाळकर बोलले मी तर नेहमी सगळ्यांना सांगतो की आपण एवढा कोण आता पोलीस किंवा सरकारी अधिकारी एवढा कोण ठेवला पाहिजे रिटायरमेंट पर्यंत कुठला आजार नाही झाला पाहिजे कारण एकदा आजार झाला की तो तुमच्या आयुष्याला काय राहतो तेव्हा प्रयत्न असेल की आजार नाही झाला पाहिजे रिटायर झाल्यामुळे आजार व्हायचं काहीच कारण नाहीये तर ह्या ह्या ज्या काही बेसिक गोष्टी मला वाटतं ह्या आपण या ठिकाणी निश्चितच केल्या पाहिजेत मी या, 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 या दादापाच्या महाविद्यालयाला बोललो नॅकमध्ये आपण इतकं मोठं चांगलं काम केलं खरं तर आपण सगळे आणि शिक्षक तर खूप अभिमानास पात्र आहे कारण हे काही सोपे गोष्ट नाही आहे नॅक मानत मिळवणं किती अवघड आहे हे आम्हाला माहीत आहे आणि दात्यांनी मला सांगितलं वेगळ्या क्षेत्रात देखील पाटील महाविद्यालयाने खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे खूप चांगली वास्तू या ठिकाणी झालेली आहे आणि मला देखील बऱ्याच वर्षांच्या एक वेगळ्या वातावरणात येण्याची देखील याकडे संधी मिळालेली आहे बऱ्याच वक्तींनी बरेच काही कमिटमेंट केलेले आहेत तात्यावरती साहेब बी काही कमिटमेंट करतील निश्चितच कर आता काही सांगणार नाही परंतु निश्चितच या विद्यालयात या मातीतला मी विद्यार्थी मातीत वाढलेलो आहे तर माझे निश्चितच काहीतरी ऋणानुबंध या जागेशी आहेत निश्चितच माझ्या माझ्यापरीने जे काही मदत करते ते निश्चितच या ठिकाणी नि करेल जाऊन माझ्या आपल्या सर्वांना अशी विनंती राहील की आपल्याला कुठल्या प्रकारची मदत लागेल कुठल्या प्रकारचं काम लागेल तर आपण निश्चितच सांगा आम्हाला सांगायला मला आनंद होतो आम्ही कर्जत तालुका तर मित्रमंडळ पुण्यामध्ये केलेलं आहे ज्या माध्यमातून आम्ही या भागातले विद्यार्थी असतील नाते कुणी नागरिक असतील ज्याला कोणाला काही मदत लागेल ज्याला कुठली हेल्प लागेल ते करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत असतो तर तशा प्रकारची काय हेल्प लागेल कुणाला काय गायडन्स लागेल माझा नंबर तुमच्या प्राचार्य साहेबांकडे आहे आपण कधी संपर्क साधा कारण मला असं वाटतं की जसं निंबाळ की आपले काहीतरी सामाजिक बांधील की या भागात आहे ज्या भागाने आपल्याला घडवलं ज्या भागाने आपण इथपर्यंत आणलेलं आहे ज्या भागाने आपलं नाव दिलं आहे नाव रूपच आपल्याला आणलेलं आहे त्या मातीशी इमान ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते करणं हे मला तर अत्यंत आनंद होईल आपल्या कुणाला काय वाटलं कुठल्या प्रकारची अडचण वाटली काय आपण निश्चितच मला या ठिकाणी कधी आठवण आपन करू शकता आपण या ठिकाणी बोलवलं आमचा सत्कार केला आपल्याशी सुसंवाद साधण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी सहज आभार मानतो ज्यांना पुरस्कार मिळाले असतील त्या सगळ्यांचं मी ॲडव्हान्समध्येच आभार मानतो त्यांचं कौतुक करतो अभिनंदन करतो आणि ज्यांना पुरस्कार नाही मिळाला त्यांचं मी जास्त या ठिकाणी कौतुक करतो कारण त्यांनी स्पर्धेत भाग घेतलेला आहे छोटे पार्टिसिपेशन हे देखील तितकंच महत्वाचं आहे त्या सर्वांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं त्यांचं मी देखील आभार मानतो आणि आपण कधी मला बोलवा कुठल्याही प्रोग्रामसाठी येण्याची तयारी ठेवतो धन्यवाद जय जय महाराज